आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
प्रकल्पाने मुलांचा विकास होतो, परंतु प्रत्यक्ष प्रकल्प न देता त्यांच्या बुद्धीला चालना देणारे, सहजासहजी लक्षात येणारे प्रकल्प देऊन विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावावी. त्यासाठी विद्यार्थ्यांचे आपल्याला पालक, आई वडील, बहीण भाऊ, मित्र व्हावे लागेल, त्यांच्यात रममाण व्हावे लागेल, असा सूर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 व पायाभूत शिक्षण या विषयावर आयोजित एकदिवसीय कार्यशाळेत निघाला. विद्याभारती शिक्षण संस्था देवगिरी प्रांत आणि जे इ एस महाविद्यालय जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये निघाला. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तिथलं मैदान, मैदानावरचे झाडं त्यांचे त्यांना कसे फुलायला लागतील हे असं करत असताना पाठांतर आहे. पाठांतरानंतर आपण ह्या बालवयातल्या मुलांना, ह्या पायाभूत शिक्षणातल्या मुलांना काही प्रकल्प देऊ शकतो का? कारण पुढे ज्यावेळेस आपण पाहतो प्रकल्पाने मुलांचा विकास होतो, त्यांना काहीतरी चॅलेंज दिलं जातं, काम दिलं जातं. मग इथे देखील छोटे छोटे प्रकल्प, मात्र त्याला आपल्याला हे करता येणार नाही, साचेबंदपणे पुस्तकातून देता येणार नाही. सहजच मैदानावरती गेलं, बघा किती रंगाचे फुलं आहेत. आज या आपल्या कॅम्पसमध्ये असणाऱ्या फुलांचे रंग, फुलांचे आकार, झाडांची पाने, पानांचे आकार किंवा तिथले काही असे छोटे छोटे त्यांच्या बुद्धीला चालना देणारे प्रकल्प सहज त्यातून त्यांचं अवलोकन, त्यांची ग्रास्पिंग पॉवर शिक्षक तुम्ही आम्ही चेक करू शकतो. असं वातावरण देऊन काही विद्यार्थी असतात, एकदा सांगितलं की कळतं, काहीला डबल सांगावं लागतं, काहीला वारंवार सांगावं लागतं. आपण त्या ठिकाणी गुरुजी, शिक्षिका, ताई, दादा, आई सर्व त्या रोलमध्ये असतो, तर ते आपल्याला मोठ्या आवडीने करावं लागेल. त्यासाठी त्यांचं आपल्याला अनौपचारिक मूल्यांकन, त्यांच्यात रममाण आपल्याला व्हावे लागेल.